आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वटार येथील ग्रामदैवत संत सावता महाराज पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने आजपासून वटार येथे अखंड हरिणाम सप्ताहास प्रारंभ होत आहे. गेल्या बावीस वर्षांपासून ही अखंड परंपरा सुरू आहे. सकाळी गावातून सवाद्य मिरवणूक काढून मंदिरात मांडव टाकण्यात आला. मंदिर व परिसर रोषणाईनं सजवण्यात आला आहे. गुरुवर्य कृष्णाजी माऊली जायखेडा यांच्या आशीर्वादाने श्री हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज शास्त्री यांच्या नेतृत्वाखाली ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा स- होत असून या सप्ताहामध्ये नामांकित कीर्तनकारांचं कीर्तन व प्रवचने होतील. येत्या तीन तारखेपर्यंत चालणाऱ्या अखंड हरिणाम सप्ताहाच्या काळात पहाटे पाच ते सहा काकडा आरती, सकाळी आठ ते अकरा, दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत ज्ञानेश्वरी पारायण, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ व रोज रात्री नऊ ते अकरा कीर्तन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. सप्ताहातील सुरुवातीला शनिवारी प्रथमेश महाराज मुंजवाड, रविवारी उमेश महाराज सावकार कपालेश्वर, सोमवारी नंदलाल महाराज महड, मंगळवारी श्रावण महाराज अहिरे कुकाणे, बुधवारी श्याम महाराज घोडगाव चोपडा, गुरुवारी गोपाळ महाराज डोणगावकर, शुक्रवारी जनार्दन महाराज आरावे शिंदखेडा, शनिवारी जनार्दन महाराज आरावे शिंदखेडा यांच्या काल्याच्या कीर्तन व महाप्रसादानं सप्ताहाची सांगता होणार आहे. सात दिवस चालणाऱ्या या अखंड हरिणाम सप्ताहामुळे परिसरातील वातावरण भक्तिमय होऊन कीर्तन रसिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. परिसरातील भाविकांनी सप्ताहातील धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच मच्छिंद्र खैरनार व ग्रामस्थांनी केलंय. बागलाण वृत्तांतासाठी मनोज बागुल.